नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये भाजीचा कंटाळा आला असेल किंवा भाजीला काही पदार्थ नसेल घरामध्ये तर छान असं चटपटीत एक मिरचीचं लोणचं म्हणू शकता किंवा भाजलेली मिरची बघ आपण हल्ली लग्नाला किंवा काही भंडारा वगैरे असेल तर त्या भंडाऱ्यामध्ये हे करतात. तर चला आपण लगेच साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. आपण छान असं ते मिरचीचं लोणचं किंवा एक चटपटीत मिरची म्हणू शकतो. तर त्याच्यासाठी इथं मी तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटवाल्या मिरच्या घ्या, या कमी तिखटवाल्या बारीक मिरच्या येतात त्या मी मिरच्या अशा कट करून घेतल्या आहेत. ब लोणच्याला आपण जसं करतो तशा पद्धतीने कट करून घेतल्या आहेत. एक पंचवीस ते तीस मिरच्या घेतल्या आहेत मी, तर छान अशा कट करून घेतल्या आहेत मी. त्याच्यानंतर ओलं खोबरं घेतलं आहे थोडंसं, हे एक ते दोन दिवस छान असं टिकतं. ओलं खोबरं घेतलं एक वाटीभर. त्याच्यानंतर इथं मी घरगुती गरम मसाला घेतला आहे, तुम्ही धना पावडरसुद्धा घेऊ शकता. मी घरगुती गरम मसाला घेतला आहे, थोडीशी हळद घेतली आहे. त्याच्यानंतर एक अर्ध लिंबू घेतलं आहे मी कट करून, म्हणजे आपल्याला लिंबाचा रस वापरायचा आहे. चवीनुसार मीठ आणि आपल्याला फोडणीसाठी राई लागणार आहे. हिंग अवेलेबल असेल तर तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता, खूप छान चव येते. मी इकडे तवा गरम करायला ठेवला आहे, तुम्ही छोट्या पॅनमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा कढईमध्ये सुद्धा करू शकता. मी तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यामध्ये आता घालायचं आपल्याला एक दोन तीन चमचे तेल घालायचे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे. तेल छान असं कडकडीत गरम झालंय. तवा जाड असल्यामुळे जरा तेल तापायला थोडा वेळ गेला. तर तेल छान गड कडकडीत गरम झालं की आपल्याला राई घालायची आहे. मी जा-, थोडी जास्त राई घेतली आहे, बघू शकता तुम्ही. छान अशी राईसुद्धा आपल्याला तडतडवून घ्यायची आहे तेलामध्ये, अंगावर उडू नये म्हणून असा पलिता धरायचा आहे आपल्याला. आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये आता मिरच्या घालायच्या आहे आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता, पण मी थोड्या मिरच्या घेतल्या होत्या म्हणून मी तव्यावरतीच केलं. छान असं मिक्स करून घेते मी. मी गॅसची फ्लेम कुठेही स्लो केली नाही आहे, छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये जे आपण दोन प्रकारचे सुके मसाले घेतले होते, गरम मसाला आणि हळद पावडर, ती घालायची आहे. तुम्ही लिंबाच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. सगळं मिक्स करून घेऊयात. लगेचच आपण खोबरं घालूया त्याच्यामध्ये. मी एक वाटी नारळाची अर्धी वाटी आणि चवीनुसार मीठ, सगळं एकजीव करून घेऊयात. बघू शकता किती छान मिक्स केलंय. त्याच्यानंतर जे आपण लिंबू घेतलं होतं ते आपल्याला वरतून पिळायचंय.
आणि त्याच्यानंतर एक चमचा पाणी घेतले, बघू शकता तुम्ही, थोडंसं ते आपल्याला वरतून टाकायचं आहे. परत एकदा छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता तव्यात गॅसची फ्लेम ही एकदम स्लो केली आहे, कारण आपण मसाले घातल्यामुळे पटकन करपू शकतं, म्हणून आपण गॅसची फ्लेम इथं स्लो करून घेतले. छान मिक्स करायचं आहे व्यवस्थित. बघू शकता दिसायला किती छान झालं आहे. चपाती भाकरी बरोबर तो खूप छान लागतो हा जो आपण मिरचीचा एक चटपटीत प्रकार बघितला किंवा झटपट लोणचं म्हणू शकता तुम्ही. तर छान मिक्स करून घेतलंय. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला ह्याला झाकण देऊन एक एका मिनिटासाठी फक्त वाफ काढून घेणार आहोत. तर बघा झाकण देऊन मी एक मिनिटं शिजवून घेतलंय व्यवस्थित आणि बघू शकता छान असे आपले मिरचीचं लोणचं तयार झालंय. लग्नाच्या पं पंक्तीला किंवा आता हल्ली आपला जो नवरात्रीतून भंडारा वगैरे देवीचा एक उत्सव असतो, महाप्रसाद असतो, त्याच्यामध्ये हे आवर्जून बनवलं जातं. मी ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण थोडं जास्त केलं आहे, कारण मिरच्या तिखट असतात, मग खोबरं आणि मिरचीचं जे खोबऱ्यातील गोडवा तो मिरचीमध्ये उतरतो, म्हणून मी खोबऱ्याचं प्रमाण थोडं जास्त केलं आहे. छान बघू शकता रेडी झालं आहे. आता मी थोडी गॅसची गॅसची फ्लेम वाढवली आहे आणि एकदा परतून घेते आणि मग गॅस बंद करून अगदी झटपट चार ते पाच मिनिटात बनणारी ही मिरचीची भाजी आपली छान रेडी झाली आहे. आता आपण इथं गॅस बंद करूयात आणि छान असं एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता छान असं मी एका बाउलमध्ये काढून घेतले. बघा किती छान वाटते, दिसायला खूप छान आहे, चवीला सुद्धा खूप चवीला सुद्धा खूप छान लागते. तिखट मेन म्हणजे तिखट कमी लागते, कारण मी कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर जे जास्त तिखटवाल्या ज्या काळ्या मिरच्या येतात त्यासुद्धा घेऊ शकता. बघू शकता तुम्ही किती छान चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डाळ भात भाजी आणि ही मिरचीचं लोणचं खूप छान लागतं. तर तुम्हाला हा मिरचीच्या चटपटीत भाजीचा किंवा लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.